फक्त vdpatil हे हाय प्रोफाईल असल्यामुळे त्यांच्या विरोधात कोणीही जात नाही. स्वतः गोकुळ महाजन आणि vdpatil म्हटल्यानंतर इरिगेशन डिपार्टमेंटवरला कोणी पण त्यांच्यावरती विश्वास ठेवू शकतो. मी पण त्या पद्धतीने विश्वास ठेवलेला होता. तो काम मिळण्यासाठी त्यांनी सांगितलं की बुवा सी एस आर फंड जर का उपलब्ध करायचा असला तर हे पैसे खर्च करावे लागतात, तिथे कंपनीला पैसे द्यावे लागतात. ते सी एस आर फंडाचे पैसे घेण्यासाठी आपल्याला त्यांना शंभर कोटी रुपये त्या कंपनीला ब्लॅकमध्ये द्यावं लागतात. त्यामुळे पंकज नेमाडेंना वेळोवेळी तिकिटांसाठी किंवा हॉटेलसाठी मी पैसे देत होतो. म्हटलं ललित, हे जे होतंय ते चुकीचं होतंय.
ही पूर्ण शाळा व्ही डी पाटलांनी घडवली.
दोन हजार नऊच्या नोटा काहीतरी बंद होण्याचा तो महिना होता.
बंद.
Patil is the brand, हे कोणीच नाकारू शकत नाही. आणि त्या नोटा मी स्वतः पाहिल्या होत्या चंदीगडला. प्रकाश सिंग बादल यांचे फायनान्शियल सर्वेअर होते. किरीट सोमय्या यांचे सहाशे कोटी रुपये सांगितले होते मला. तर किरीट सोमय्या यांचे सहाशे कोटी रुपये ठाण्याच्या एम I D सीत म्हणे. त्याच्यामध्ये लॉकअप असतं, लॉकअपमध्ये दोन डिजिट कंपनीच्या माणसाचे, दोन डिजिट ललित चौधरी. की बाबूजींना सुद्धा ईश्वरलालजी. तेव्हापासून मला ती थोडी शंका वाटलीच होती की बुवा आपला डी डी कुठेतरी गायब झालेला आहे. तेव्हा तो खटका एकदम जोरात पडला की बुवा आपली फसवणूक झाली. मास्टर माइंड म्हणजे vdpatil साहेबच ना. पैसे तुम्ही माझ्या डोळ्यांनी पाहिलेले होते ना. वीस लाख रुपये कॅश व्ही डी पाटलांच्या घरी दिलेले आहे मी.
अजय भागवत बडे यांनी दिनांक बारा एक दोन हजार तेवीसला
तेवढं.
vdpatil सेवानिवृत्त अभियंता पाटबंधारे व विभागीय आयुक्त नागपूर यांच्यासह आठ लोकांच्या विरुद्ध त्यांनी अजय बडे यांची फसवणूक केल्याबद्दलचा अर्ज पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या कार्यालयात दाखल केला होता. तो अर्ज चौकशीसाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब जळगाव यांनी आर्थिक गुन्हे शाखा जळगाव या शाखेकडे चौकशीसाठी पाठविला होता. बारा एक दोन हजार तेवीस ते सात पाच दोन हजार तेवीस या मुदतीत आर्थिक गुन्हे शाखेने सदर अर्जाची काय चौकशी केली व करीत आहात याच्याबद्दल अर्जदार यांना कोणत्याही पत्राने कळविलं नव्हतं. त्यामुळे बारा आठवड्यात कळव कळवण्याचं बंधनकारक असताना सुद्धा कळवलं नव्हतं. म्हणून श्री अजय भागवत बडे यांनी दिनांक आठ पाच वीसशे तेवीस रोजी स्मरणपत्र माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय जळगाव व आर्थिक गुन्हे शाखा जळगाव येथे दाखल केले. स्मरणपत्र दाखल केल्यानंतर चौकशीला सुरुवात झाली. त्या चौकशी दरम्यान एकतीस पाच दोन हजार तेवीस रोजी ज्या आठ लोकांनी फसवणूक केली होती त्यांच्यापैकी एक पंकज नेमाडे याला पाच लाख रुपये दिलेले होते. त्या पाच लाखापैकी तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार त्यांनी बँक टू बँक अजय बडे यांच्या खात्यात जमा केले. हा पुरावा सुद्धा आर्थिक गुन्हे शाखेकडे उपलब्ध करून देण्यात आला होता. असं असताना आर्थिक गुन्हे शाखेने दिनांक चार सहा वीस वीसशे चोवीस रोजी अर्जदार श्री अजय भागवत बडे यांना समजपत्र दिलं की तुमच्या अर्जाची चौकशी पूर्ण करण्यात आली असून vdpatil वगैरे यांनी तुमची फसवणूक केलेली नाही. ज्या इसमाने तुमची फसवणूक केलेली आहे त्याचं नाव देऊन त्याच्याबद्दल तुम्ही फिर्याद दाखल करू शकता असं लेखी पत्र दिलं. त्या लेखी पत्राचं उत्तर श्री अजय बडे यांनी आर्थिक गुन्हे शाखेला त्याच तारखेला उत्तर दिलेलं आहे. असं असताना आर्थिक गुन्हे शाखेने सदर घटनेबद्दल कोणताही गुन्हा दाखल केला नाही, म्हणून श्री अजय ब अर्जदार श्री अजय भागवत बडे यांना न्याय मिळण्यासाठी त्यांना ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक जळगाव या कोर्टात फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे छप्पन तीन प्रमाणे गुन्हा दाखल होऊन मिळण्याचा आदेश होण्याबाबतची याचिका दाखल केली. त्या याचिकेचा निकाल दिनांक नऊ सात वीसशे चोवीस असा लागला असून या ऑर्डरची प्रत आम्ही तुम्हाला ही बातमी दिल्यानंतर प्रत्येकाला देत आहोत, कारण ती कोर्टाने अपलोड केली असून ती आता सार्वजनिक झालेली असल्या कारणाने या कॉपीची प्रत देता येते, म्हणून ती प्रत आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. सदर कोर्टाच्या आदेशात स्पष्ट केलेलं आहे की संबंधित रामानंद नगर पोलीस स्टेशन इन्चार्ज यांनी अजय भागवत बडे यांची एफ आय आर घेऊन ती नोंदवावी व तिचा तपास करून एक महिन्याच्या आत आम्हाला रिपोर्ट सादर करावा, अशी ऑर्डर नऊ सात वीसशे चोवीस रोजी झालेली असताना अजय बडे यांना रामानंद नगर पोलीस स्टेशनकडून कोणतंही बोलवणं आलेलं नाही म्हणून ते स्वतः दिनांक काल गेले होते ते अजय बडे हे दिनांक बारा बारा
हो बारा.
बारा सात वीसशे चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच ते साडेसात रामानंद नगर पोलीस स्टेशन येथे थांबून विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं, अद्याप ऑर्डर आलेली आहे का किंवा नाही याची खात्री आम्ही झालेली नाही. आम्ही संबंधित रजिस्टरे पाहून सांगू की ऑर्डर आली आहे का नाही व ऑर्डर आलेली असेल तर आम्ही प्रथम चौकशी करू, नंतर गुन्हा दाखल करू. सदरची परिस्थिती सदर परिस्थितीचा आम्हाला सहारा घ्यावा लागला व प्रेस कॉन्फरन्स बोलवून ही माहिती देणं गरजेचं ठरलं म्हणून माहिती देत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये अजय भागवत बडे यांची एकूण पंचेचाळीस लाखाची फसवणूक झालेली असून वीस लाख vdpatil यांना रोखमध्ये देण्यात आले आहे व बाकीचे पंचवीस लाख हे डी डी आणि बॅ आपल्या बँक ट्रान्सफर खात्यानुसार म्हणजे बॅ फोनपेनुसार पे केलेले आहे व sakshidar भरपूर आहे, रेकॉर्ड आहे. अर्जाला अर्जासोबत सगळ्या पुराव्याच्या नकला सादर केलेल्या आहेत. असं असताना अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. मला असं वाटतं, जर आर्थिक गुन्हे शाखेने यात गुन्हा दाखल केला असता तर अजय भागवत बडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी पोलिसांची जी जबाबदारी होती ती कुठेतरी कमी पडली म्हणून कोर्टाचा आधार घ्यावा लागला. परंतु पोलीस खात्याने जर हे काम त्वरित केलं असतं तर कोर्टात सुद्धा एक केस कमी राहिली असती आणि कोर्टावर सुद्धा केसेसचा बोजा वाढला नसता. परंतु ज्याने त्याने आपली आपली जबाबदारी पार पाडत नाही म्हणून हे कुठेतरी बोजा वाढतो आणि मग पेंडन्सी वाढते.
तापी पाटबंधारे विकास महामंडळाच्या अंतर्गत जामनेर तालुक्यामध्ये शेततळ्याचं साडेआठशे कोटी रुपयाचं काम निघणार होतं. त्या कामामध्ये पन्नास कोटी रुपयाचं काम मला देतील असं मला सांगण्यात आलं होतं आणि ते काम आपण सी एस आर फंडातून करू आणि vdpatil यांची सुभाषश्री म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीच्या मार्फत आम्ही हे काम करू असं त्यांनी मला सांगितलं होतं आणि मी त्या गोष्टीला तयार झालो होतो. ते कामच भेटलं नाही ना.
ते काम सुरू झालं, त्याचं टेंडर प्रक्रिया निघाली. त्यांनी मला सांगितलं की पहिलं टेंडर त्यांनी रिजेक्ट केलं होतं, दुसरं टेंडरसुद्धा ते रद्द करणार होते आणि तिसरं टेंडर ज्यावेळेस निघालं होतं त्यावेळेस सांगितलं होतं की त्यांनी हे काम आपण सी एस आर फंडातून करणार आहे. हो, काम मिळण्यासाठी त्यांनी सांगितलं की बुवा सी एस आर फंड जर का उपलब्ध करायचा असला तर हे पैसे खर्च करावे लागतात, तिथे कंपनीला पैसे द्यावे लागतात. त्यामुळे मी त्यांच्यासोबत म्हणजे त्यांनी जे माणसं सांगितले होते त्यांचे सी ए वगैरे त्यांच्यासोबत चंदीगडला गेलेलो होतो, अंधेरीला गेलो होतो. आम्ही तिथे जे व्ही मॅरियट हॉटेल तिथे थांबलो आठ दिवस. आम्ही तिथे अंधेरीलाच मुक्कामी होतो. चंदीगडला आम्ही तीन दिवस मुक्कामी होतो. काम देईल असं सांगितलेलं होतं. चंदीगडला त्यांनी सांगितलं होतं की बुवा आपण साडेचारशे कोटी रुपये सी एस आर फंडाचे घेतो आहेत. ते सी एस आर फंडाचे पैसे घेण्यासाठी आपल्याला त्यांना शंभर कोटी रुपये त्या कंपनीला ब्लॅकमध्ये द्यावं लागतात. ते पैसे पाहण्यासाठी कॅश स्वरूपातले जे पैसे असतात चार हजार कोटी आम्ही ती कॅश पाहायला गेले होते चंदीगडला. ती पैसे पाहिल्यानंतर आम्ही ती आपल्या मुंबईला जे व्ही मॅरियट हॉटेल होते तिथे थांबले. त्याच्यानंतर अंधेरीला आमचं सगळी मी मीटिंग वगैरे झाली. तिथून पंकज नेमाडे, सुभाष भट आणि ललित चौधरी म्हणून माझा एक मित्र आहे जो व्ही डी पाटलांसाठी काम करतो, त्यांचं बोलणं झालं. त्यांचं तिथं फायनल डिसिजन झालं की बुवा ही कंपनी आपल्याला पैसे देणार आहे. मग त्यानंतर आम्ही जळगावला आल्यानंतर असं ठरलं की बुवा आता सगळं फायनल झालेलं आहे, कंपनी आपल्याला सी एस आर फंड देते साडेचारशे कोटी रुपये, तर आपण हे ट्रान्झॅक्शन्स वगैरे करायला काही अडचण नाही. मी स्वतः डोळ्यांनी पैसे पाहिलेले होते, त्याच्यामुळे मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला. आणि स्वतः गोकुळ महाजन आणि व्ही डी पाटील म्हटल्यानंतर इरिगेशन डिपार्टमेंटवरला कोणी पण त्यांच्यावरती विश्वास ठेवू शकतो. मी पण त्याच पद्धतीने विश्वास ठेवलेला होता. मी रीतसर तक्रार अर्ज दिलेला होता. मी एफ आय आर दाखल करायला गेला होता, पण त्यांनी नाही सांगितलं. मी एस पी साहेबांकडे बारा एक दोन हजार चोवीसला रीतसर अर्ज दिला होता एस राजकुमार साहेबांकडे. राजकुमार साहेबांनी जवळजवळ मला पावणे दोन तास ते पूर्ण ऐकून घेतलं. बारा तारखेला पावणे दोन वाजेपासून मी त्यांच्याकडे होतो, तर जवळजवळ सव्वा तीनपर्यंत त्यांनी ते सगळं ऐकून घेतलं. त्यांनी सांगितल्यानंतर ते आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे त्यांनी तो वर्ग केला होता अर्ज. मग आर्थिक गुन्हे शाखेकडे अर्ज वर्ग केल्यानंतर संबंधितांनी मला मला वाटतं एक अधिक महिन्यानंतर त्यांनी मला पहिल्यांदा बोलवलं होतं. बोलवल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्या इथली कोणतीच हालचाल मला दिसत नव्हती. हालचाल दिसत नसल्यानंतर आम्ही तो दुसरं स्मरणपत्र दिलं. मग आठ पाचला आठ पाचला स्मरणपत्र दिल्यानंतर त्याच्यात कुठेतरी थोडीशी मूव सुरू झाली. आठ पाचला स्मरणपत्र दिल्यानंतर अचानक एकतीस पाचला माझ्या खात्यात तीन लाख ब्याण्णव हजार रुपये आले. मी माझ्या ऑफिसलाच बसेल असताना मी ते पाहिलं, तीन लाख ब्याण्णव हजार रुपये आले. मी रीतसर एस पी साहेबांना पत्र देऊन आणि आर्थिक गुन्हे शाखेला पत्र देऊन जर सांगितलं की बुवा हा मुद्देमाल माझ्याकडे आलेला आहे, याचं काय करावं.
त्याच्यावर त्यांनी रिप्लायच दिला नाही मला. माझ्या ह्याच्यात पंकज नेमाडे म्हणून होते, त्यांनी टाकलेले होते. पंकज नेमाडेंना मी वेळोवेळी पाच लाख रुपये दिले होते. म्हणजे आम्ही ज्या हॉटेलिंग वगैरे लागत होतं तो सगळा खर्च माझ्याकडे सांगितलेला होता. वीस लाख रुपये कॅश vdpatil साहेबांना दिले होते त्यांच्या घरी. पाच लाख रुपये जे होते आमचा हॉटेलिंगचा खर्च किंवा राहण्याचा प्रवासाचा जो खर्च होता तो पंकज नेमाडेंच्या मोबाईलमधून त्यांनी ते सगळे तिकीट वगैरे कलेक्ट काढलेले होते, ते काढत होते. त्याच्यामुळे पंकज नेमाडेंना वेळोवेळी तिकिटांसाठी किंवा हॉटेलसाठी मी पैसे देत होतो. त्यांना माहिती अधिकारात माहिती मागितली आम्ही. त्यांनी आम्हाला जे पत्र दिलं त्याच्यामध्ये
अगोदर आम्ही माहिती अधिकारात माहिती मागितली. चौदा सहा दोन हजार चोवीसला माहिती अधिकारात माहिती मागितली समजपत्र मिळाल्यानंतर. त्या समजपत्रात तुमचा अर्ज निकाली दप्तरी फाईल करण्यात आलेला आहे असं देखील नमूद आहे त्या समजपत्रात. मग त्याच्यानंतर आम्ही माहितीच्या अधिकारात माहिती मागितली की आमचा बारा एक दोन हजार तेवीसच्या अर्जात अर्जाची प्रत व अर्जामध्ये झालेल्या चौकशीत घेण्यात आलेल्या जबाबाच्या प्रती व पुराव्याच्या प्रती या प्रमाणित आम्हाला मिळाल्यात. त्या माहिती अधिकाराचं उत्तर त्यांनी दोन सात दोन हजार चोवीसला आम्हाला दिलं की तुमचा मूळ अर्ज अद्याप चौकशीला सुरू आहे म्हणून तुम्हाला कोणतंही कागदपत्र देता येत नाही. म्हणून आम्हाला माहिती न दिल्यामुळे आम्ही काल प्रथम अपिलीय माहिती अधिकारी यांच्याकडे अपिलाचा अर्ज सादर केलेला आहे. मला असं वाटतं तफावत तुमच्या लक्षात आली असेल की समजपत्रामध्ये आर्थिक गुन्हे शाखेने लिहिलं आहे की अर्ज दप्तरी फाईल केला आणि माहिती अधिकाराच्या याच्यात उत्तर देत आहेत अर्ज चौकशी सुरू आहे, त्याच्यामुळे आम्ही कागद देऊ शकत नाही. ट्रान्झॅक्शन जे झालंय ते रेकॉर्ड
ते रेकॉर्ड नसेल पण जे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे वीस लाखाचा आर टी जी एस केलेलं आहे मी. त्यांनी जे गोल्ड रिव्हर कंपनी सांगितलेली होती मला मुंबईची, त्याच्या ह्याच्यात ट्रान्झॅक्शन केलेलं आहे. आम्ही चंदीगडला ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो होतो किंवा आमचे बरोबरीचे तिकिटांचे जे असतील सर्वांचे तिकीटं बरोबरच काढलेले आहेत, एकाच मोबाईलमधून काढलेले आहेत. पैसे मी ट्रान्झॅक्शन केलेले आहेत पंकज नेमाड्यांना, त्याच्यानंतर त्यांनी ते तिकीटं काढलेले आहेत. एकत्रित प्रवास, एकत्रित हॉटेलमध्ये थांबणं, ते चंदीगड असो, मुंबई असो किंवा दिल्ली असो, हे आमचं एकत्रित केलेलं आहे आणि मी ते सगळे याच्यामध्ये जोडलेले आहेत पुरावे. नाही नाही त्यांच्या विरोधात
फक्त आठ लोकांविरुद्ध,
कोण कोण आहे?
एक vdpatil, Gokul Mahajan, Pankaj Nemade, बाकीचे पाच लोक.
सुहास भट, ललित चौधरी, कोलते म्हणून एक संधी लेखापाल आहेत भुसावळचे, आणि व्ही के जैन म्हणून आहेत. व्ही के जैन पण जळगावचे आहेत, संधी लेखापाल. मी ललित चौधरी म्हणून माझा मित्र होता जो vdpatil साहेबांचं पूर्ण काम पाहतो. माझ्याजवळ ते अजूनसुद्धा पंकज नेमाड्यांच्या व्हॉट्सअपमध्ये आहेत. मी हे ए ओ डब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना सुद्धा दाखवलेलं आहे की साहेब माझ्याकडे अजूनसुद्धा पंकज नेमाडेंनी त्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की आपला आर टी जी एस होणार आहे, काळजी करू नका. हे पूर्ण आमचं.
नाही, हे तर समजा अगोदरच झालं. आता तुमचं तुम्हाला जेव्हा कळलं की बाबा ते होत नाही, मग त्यावेळेला त्यांची प्रतिक्रिया काय?
त्यानंतर त्यांनी मला चार ऑक्टोबर सांगितलेलं होतं की चार ऑक्टोबरला आपलं ट्रान्झॅक्शन होणार आहे बुवा, साडेचारशे कोटी रुपयातलं त्यांचं जो तुमचं नुकसान झालेलं आहे ते आपण तुम्हाला करून देऊ. मग वेळोवेळी ललित चौधरी म्हणून माझा मित्र आहे, त्याला कायम मी संपर्क साधला. व्ही डी पाटील साहेबांची एक दोन वेळेस कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, त्यांनी ते दुर्लक्ष केलं. मग ललित चौधरी आज होता मध्यस्थी माझा. ललितला वारंवार सांगितलं, म्हटलं ललित हे जे होतंय ते चुकीचं होतंय. मी ज्या दिवशी बारा तारखेला एस पी साहेबांकडे गेला त्याच्या आधीसुद्धा त्याला फोन केला होता. ललित म्हटलं मी एस पी साहेबांकडे अर्ज करतोय, उद्या उठून जर का याचं चुकीच्या परसात पडले तर मग याला जबाबदार आपली मैत्री वित्री हा विषय आता बाजूला, शेवटी फायनान्शियल विषय तो म्हटला.
कोर्टाने क्लिअर म्हटलं आहे, accused number one to eight have cheated him, clear म्हटलेलं आहे.
ही पूर्ण शाळा व्ही डी पाटलांनी घडवली. व्ही डी पाटलांनी ललित चौधरी म्हणून अजय भाऊंचे मित्र यांनी ते व्ही डी पाटलांसाठी काम करतात, त्यांना निरोप दिला की अजय बडेंना असं सांग की शेततळ्यांचं मोठं काम निघतं आहे, ते काम त्या कामापैकी पन्नास कोटींचे काम आम्ही तुम्हाला देतो. ललित चौधरी निरोप घेऊन आल्यानंतर आता सहज एवढं मोठं काम जर मिळत असेल तर मग चर्चा करायला हरकत नाही म्हणून अजय बडे व्ही डी पाटलांच्या निरोपाप्रमाणे त्यांना भेटायला गेले. भेटायला गेल्यानंतर व्ही डी पाटलांच्या घरी सर्व चर्चा झाली. भेटायला गेल्यानंतर व्ही डी पाटलांनी सांगितलं की आम्ही तापी पाटबंधारे महामंडळाच्या अंतर्गत साडेचारशे कोटी रुपयांच्या शेततळ्यांचं आम्ही काम काढतोय, म्हणजे काम निघतंय त्या कामाचं. कारण मी तापी पाटबंधारे महामंडळाचा रिटायर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, मला त्यातलं पूर्ण माहिती आहे आणि तापी पाटबंधारे महामंडळात मी जसं सांगतो तसे कामं होतात. असं सांगितल्यानंतर आणि व्ही डी पाटील या नावाला प्रतिष्ठा आहे, एवढा मोठा माणूस आपल्याला सांगतोय की मी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळवून देईल, तर कुठेतरी विश्वास बसतो. म्हणून अजय बडे हे तयार झाले की ठीक आहे, काय करावं लागेल. मग त्यांनी आयडिया सांगितलं की तुम्हाला सी एस आर फंड जर आपल्याला मिळवायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला काही खर्च करावा लागेल. मग खर्च कसा करावा लागेल तर मला आधी वीस लाख रुपये तुम्ही रोख द्या आणि पंचवीस लाख रुपये जे उर्वरित आहेत ते जशी गरज पडेल तसं मी तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीनं द्यायचं. मग व्ही डी पाटलांनीच सांगितलं की त्यासाठी तुम्हाला चंदीगडला जावं लागेल. मग चंदीगडला जाण्यासाठी अजय बडे आणि व्ही डी पाटलांचे जे दोन सहकारी आहेत, ललित चौधरी आणि पंकज नेमाडे, हे दोघं सहकारी त्यांच्यासोबत गेले. इथून दिल्लीला, दिल्लीवरनं मग चंदीगडला, चंदीगडवरनं मग मुंबईला रिटर्न आले. चंदीगडला एका कंपनीच्या माणसाची भेट घालून दिली, त्याने तिथं कॅश दाखवली. ती कॅश साधारण तीन चार हजार कोटी रुपयाची कॅश होती.
म्हणजे रूममध्ये
त्यावेळेस विषय असा होता की दोन हजार नऊच्या नोटा काहीतरी बंद होण्याचा तो महिना होता, त्याच्यामुळे त्या ट्रान्झॅक्शन करता येतील असं त्यांचं म्हणणं होतं आणि मला सुद्धा ते वाटत होतं, कारण V D Patil is the brand, हे कोणीच नाकारू शकत नाही, हे मी पण नाकारत नाही.
बंद.
व्ही डी पाटलांनी सांगितल्यानंतर त्या गोष्टीवर विश्वास न ठेवणं हे चुकीचं असं मला पण वाटलं होतं. आणि त्या नोटा मी स्वतः पाहिल्या होत्या चंदीगडला. आम्ही एका मॉलला गेले होते, तिथे जिते जितू अग्रवाल म्हणून होते, ते आपल्या तिथले माजी प्रकाश सिंग बादल यांचे फायनान्शियल सर्वेअर होते, की ते आम्हाला ते पैसे देणार होते. त्याच्यामुळे तिथे आम्ही भेटले, बघितलं, तिथे विश्वास पटला की बाबा कॅश आहे यांच्याकडे, म्हणून आम्ही तिथलं ठरल्यानंतर मग मुंबईला आलो होतो. मुंबईला आपण ज्या दिवशी आमचं ट्रान्झॅक्शन होणार होतं, ज्या दिवशी वीस लाखाचा आर टी जी एस केलं मी, त्या दिवशी काही ते झालं नाही. त्याच्यानंतर मला सांगण्यात आलं होतं की बुवा तिथे एक व्यंकटेश नावाचा माणूस होता, किरीट सोमय्या यांचे सहाशे कोटी रुपये सांगितले होते मला. व्ही डी पाटलांचं माझं बोलणं झालं होतं त्यावेळेस ललितच्या मोबाईलवर की तिथलं जर का होत नसेल चंदीगडचं ट्रान्झॅक्शन तर किरीट सोमय्या यांचे सहाशे कोटी रुपये ठाण्याच्या एम I D सीत म्हणे, आपण त्याच्यावर ट्रान्स ट्रान्झॅक्शन करू. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, व्ही डी पाटलांचे रिलेशन असतीलच याबद्दल नो डाऊट. त्याच्यामुळे मी त्यांच्यावर विश्वास ठेवला. वीस लाखाचा आर टी जी एस केलं. आर टी जी एस केल्यानंतर जेव्हा आम्ही तिथे ट्रान्झॅक्शन केव्हा होते बुवा, आर टी जी एस केल्यानंतर आम्ही रेडिसन ब्ल्यू हॉटेल आहे अंधेरीला, तिथे कंपनीचा एक एम्प्लॉई आणि व्ही डी पाटलांबरोबर राहणारा ललित, जो माझा पण मित्र आहे, हे एका रूममध्ये गुरुवारपासून तर सोमवारपर्यंत मुक्कामी होते. त्याच्यामध्ये लॉकअप असतं, लॉकअपमध्ये दोन डिजिट कंपनीच्या माणसाचे, दोन डिजिट ललित चौधरी, असे दोन चार डिजिटचं ते लॉकर असतं, त्याच्यामध्ये तो डी डी सेफ ठेवण्यात आला होता. मला पण ते सांगितलं होतं की आई ते तुमचा डी डी सेफ ठेवण्यात आला. त्या हॉटेलला ललितला सोडल्यानंतर आम्ही चार वाजेला तिथेच अंधेरीला हॉटेल तुंगामध्ये मी पंकज नेमाडे थांबलेलो होतो. संध्याकाळी गेल्यानंतर आम्ही तिथे परत त्या दिवशी मिटिंग झाली आमची. दुसऱ्या दिवशी तिथे कोलते वगैरे सी ए आलेत, भट साहेब आले, सगळे आमचे सी एनची तिथे मिटिंग झाली. त्याच्यानंतर सर ठरलं की बुवा ट्रान्झॅक्शन करायचं आहे. ट्रान्झॅक्शन करण्यासाठी दुसऱ्या दिवशी शनिवारी मी पंकज नेमाडे, सुहास भट यांना विमानतळावर सोडलं. ते चंदीगडला गेले. चंदीगडला गेल्यानंतर त्यांनी तिथे त्या जितू अग्रवाल आणि पवन बन्सल म्हणून आहे, मे बी मला सांगण्यात आलं होतं की बाबूजींनासुद्धा ईश्वरलाल जैन यांचं मागे काहीतरी ते त्यांनासुद्धा फंडिंग केलं यांनी, पवन बन्सल म्हणून आहे, त्याचा फोटो ह्या पूर्ण याच्यामध्ये आहे सगळं ड्राफ्टिंगमध्ये. पवन बन्सल यांनी फंडिंग केलेलं आहे. आम्ही पवन बन्सलचा सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये व आपला आर टी जी एस शंभर टक्के होणार आहे असं सांगण्यात आलं. सांगण्यात आल्यानंतर सोमवारी ज्यावेळेस आर टी जी एसचा वेळ आला, पाचशे आठ नंबरच्या रेडिसन ब्लूच्या हॉट हॉटेलमध्ये रूममध्ये ललित चौधरी थांबलेला होता. मी शनिवारी यांना चंदीगडला सोडल्यानंतर विमानतळाहून मी स्वतः रेडिसन ब्लूला आलो. मी त्यांच्या समोरच्या पाचशे पाच नंबरच्या रूममध्ये थांबलेलो होतो. सोमवारपर्यंत मी त्याच रूममध्ये होतो. नाही, मी मंगळवारी रूम सोडली होती ती. सोमवारी ज्यावेळेस आर टी जी एस करायला निघाले आम्ही, त्यावेळेस ललित चौधरी कंपनीचा एक माणूस हे त्या बँकेमध्ये गेले. बँकेत गेल्यानंतर मी ज्यावेळेस ती चेकची विचारणा केली की बुवा मी जो आर टी जी एस बनवून त्यांनी जो कंपनीना जे चेक दिलेला होता बुवा आपल्याला, तो कुठे डी डी, तर तेव्हापासून मला ती थोडी शंका वाटलीच होती की बुवा आपला डी डी कुठेतरी गायब झालेला आहे. पण त्यांनी सांगितलं की बुवा आर टी जी एसचा जो स्लॉट असतो, स्लॉट बुक करावा लागतो बुवा, तो वेळ निघून गेलेला आहे आपला. अकरा ते बारा हा स्लॉट आपण बुक केलेला होता, पण हा वेळ निघून गेला असल्यामुळे आपण आता ठाण्यातच आर टी जी एस करू बुवा. एक वाजेनंतर आपला टाईम भेटतोय आपल्याला, एक ते दोनच्या मध्ये मोठी अमाऊंट आहे बुवा साडेचारशे कोटी रुपयाची, तर आपल्याला त्यावेळेस तो आर टी जी एसचा टाईम मिळालेला आहे. दोन अडीच वाजेपर्यंत मग ते चालू होतं की बुवा ट्रान्झॅक्शन होतंय होतंय. व्यंकटेश नावाचा एक माणूस होता. व्यंकटेश म्हणजे जो किरीट सोमय्या यांचं नाव सांगत होता की किरीट सोमय्या यांचे सहाशे कोटी रुपये आहेत, इथल्या इथे आर टी जी एस करू. तो माणूस पण निघून गेला. तो संध्याकाळी येतो असं सांगितलं त्यांनी. हॉटेलला गेले, तिथे गेल्यानंतर परत संध्याकाळी ते शौर्या चव्हाण म्हणून कंपनीचा जो एम्प्लॉई होता त्याला विचारलं काय झालं आहे. मग नंतर सात वाजता सुहास भटांना विचारलं मी काय झालं, त्यांनी सांगितलं की बुवा आपलं आर टी जी एस होणार. जेव्हा पंकज नेमाडेंशी संपर्क साधला, त्यानंतर व्ही डी पाटलांशी संपर्क साधला, त्यांनी सांगितलं चिंता करायची नाही बुवा, पंचवीस तारखेला ते आमचं ट्रान्झॅक्शन झालेलं होतं. हां, पंचवीस तारखेचा टा टायमिंग होता आम्हाला अकरा ते बारा दिलेलं, त्यावेळेस झालं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मंगळवारी आम्ही तिथून परतीच्या प्रवासाला निघालो. व्ही डी पाटील साहेब पण मुंबईलाच त्यावेळेस होते. ललितशी बोलणं झालं त्यावेळेस त्यांचं. आम्ही नाशिकला भेटू म्हणे असं सांगितलं. त्या नाशिकला मानभाव पंथाचं एक मंदिर आहे, तिथे आम्ही एक अधिक तास वाट पाहिली त्यांची. नंतर त्यांचा निरोप आला की बुवा आपण डायरेक्ट जळगावला भेटू, त्याच्यामुळे आम्ही जळगावला निघून आलो परतीला. मग पंकज नेमाडेंनी मला मेसेज केलेले होते नंतर की बुवा आपल्या चार ऑक्टोंबरला आर टी जी एस होतं आहे. पंचवीस तारखेची सव्वीस तारीख अठ्ठावीस तारीख झाली. मग चार ऑक्टोंबर मला सांगितलं होतं. मी थोडा चला ठीक आहे पुढे मागे होते, मोठा विषय होता, त्याच्यामुळे मी त्या विश्वासावर होतो. आणि वारंवार वारंवार की होणार आहे होणार आहे, काम भेटणार आहे असं सांगण्यात आलं. सांगण्यात आल्यानंतर मग जेव्हा ते टेंडर प्रकाशित होऊन गेलं, टेंडर निविदा निघून गेली, तेव्हा तो खटका एकदम जोरात पडला की बुवा हे आपली फसवणूक झाली आहे. मग तेव्हापासून ललित चौधरीच्या मी मागे लागला की बुवा या पैशांची काय व्यवस्था करायची, काय वारंवार व्ही डी पाटील साहेबांना त्यांनी माझ्यासमोर चार वेळेस फोन लावले. मला ललितने मेसेज टाकलेले की साहेबांनी तुझ्या पैशांची व्यवस्था केली. नंतर सांगितलं की साहेब तुला काम देत आहेत. असं करत करत शेवटी बारा तारखेला ज्या दिवशी मी एस पी ऑफिसला गेला त्या दिवशीसुद्धा ललित चौधरीला फोन केला की ललित मी आता तक्रार करतोय, तू साहेबांशी बोलून घे, आता हा सहनशीलतेचा अंत झाला. त्याच्यानंतर पण त्यांनी काही आम्हाला ॲप्रोच झाला नाही. आमची फक्त एकदा तिथे ए ओ डब्ल्यूला भेट झाली ललित चौधरी माझी, त्याच्यानंतर आमची भेट नाही आणि काहीच नाही. मास्टर माइंड म्हणजे व्ही डी पाटील साहेबच ना.
जाणीवपूर्वक तर होऊ शकत नाही ना, किंवा त्यांना माहिती असेल. पैसे तुम्ही माझ्या डोळ्यांनी पाहिलेले होते ना, पैसे माझ्या डोळ्यांनी पाहिले होते म्हणून मी पण विश्वास ठेवला की बुवा आहे बुवा पैसे. मग आता त्यांच्या तोच तर तपासाचा भाग आहे, पोलिसांनी तोच तपास करायला पाहिजे ना की बुवा इतकी मोठी कॅश होती तिथे, तर मग ती कुठे गेली असेल, काय गेली असेल. पोलिसांना त्या गोष्टीत कोणताच इंटरेस्ट दिसला नाही मला. बरं, धडधडीत आर टी जी एस झालेले आहे, तिकीटं सोबतचे आहेत, सगळं दिसतंय, तरीसुद्धा पोलिसांना त्यांचा सहभाग दिसला. आणि फक्त ज्या माणसाशी माझं सिंगल बोलणं झालं नाही, ज्या कंपनीत फक्त मी आर टी जी एस केलं यांनी सांगितलं म्हणून त्या कंपनीच्या विरोधात आणि शौर्य चव्हाण या दोन जणांच्या विरोधातच यांनी, आणि त्यांनी मान्य केलं आहे ना, मला जे समजपत्र दिलं आहे ना त्याच्यात त्यांनी मान्य केलं आहे की तुमची फसवणूक झालेली आहे शेततळ्यांच्या कामामध्ये. हे पोलिसांनी मान्य केलेलं आहे की शेततळ्यांच्या कामामध्ये तुमची फसवणूक झालेली आहे, पण ती व्ही डी पाटील यांनी केलेली नाही किंवा त्या सहा जणांनी केलेली नाही. फक्त ते बाहेरचे तो शौर्य चव्हाण कोणी असेल किंवा गोल्ड रिव्हर कंपनी कोणी असेल त्यांनी तुमची फसवणूक केली आहे शेततळ्यांचं कामाचं. असं तर होऊ शकत नाही ना आता की बाबा ते बाहेरचे व्यक्ती मला शेततळ्याचे कामं मिळवून देतील आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवणार आहे. साहजिक आहे, जळगावचं काम आहे, व्ही डी पाटील ब्रँड आहे, मी त्यांच्यावर विश्वास ठेवेल, त्यांनी सांगितलं म्हणूनच मी पैसे आर टी जी एस करेल. साधं पोलिसांना सापडत नसेल किंवा काही असेल. नाही, मी व्ही डी पाटीलांना भेटलाच नाही नंतर, मी ललित चौधरीलाच भेटलो. ललित हा आमचा जवळचा मित्र आहे. वीस लाख रुपयाचे आर टी जी एस केलेले आहे मी गोल्ड रिव्हर कंपनीला आणि वीस लाख रुपये कॅश व्ही डी पाटलांच्या घरी दिलेले आहे मी पाच सप्टेंबरला.
कोणाला? कंपनी. अच्छा, त्याचं काही त्याचं काही हे नाही,
काही प्रूफ आहे का?
नाही, त्याचा एव्हिडन्स नाही.
एव्हिडन्स नाही.
तोच ड्रॉबॅक आहे की त्याचा एव्हिडन्स नव्हता, ते तक्रारीत मेन्शन केलेलं आहे. आणि पाच लाख रुपये वेळोवेळी पंकज नेमाडे म्हणून जो आहे त्याला ट्रॅव्हलिंगसाठी किंवा हॉटेलिंगसाठी किंवा जे असतं त्या गोष्टींसाठी खर्च ते वेळोवेळी टाकलेले आहेत पैसे.
म्हणजे थोडी
सी एस आर फंड कॅशच्या माध्यमात मिळत नसतो, पण सी एस आर फंड जी कंपनी देते आपल्याला त्या कंपनीला काहीतरी ब्लॅक अमाऊंट द्यायची असते.
पण मग हां.
कारण मला पण याच्यातलं पूर्ण नॉलेज नाही. ते जर का साडेचारशे कोटी रुपये आपल्याला देणार असले तर ते शंभर कोटी रुपये घेतात. हां, तर शंभर कोटी रुपये जे घेतात ते शंभर कोटी रुपये ते चंदीगडची पार्टी देणार होती. हो, सी एस आर फंड कुठे पण उपलब्ध होऊ शकतो ना.
कुठे युटिलाइज होऊ शकतो?
म्हणजे ॲक्च्युली माझं असं चुकलं की मी या बाबतीत दिल्लीत माझे दोन एक मित्र आहेत, अधिकारी आहेत, त्यांना विचारायला पाहिजे होतं, पण मला सांगताना असं सांगितलं होतं की याची चर्चा करायची नाही, सी एस आर फंड हा गोपनीय विषय असतो, म्हणून मी त्या याच्यात राहिलो.